नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी संध्याकाळच्या जेवणात चिकन बनवणार आहे, सुक्क चिकन आणि लपथब चिकन. तर बघा, इथं दीड किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं या. आता ह्याच्यात मी एक चमचाभर मीठ घालणार आहे, एक चमचाभर हळद घालणार आहे आणि इथं मी दोन लिंब चिरून घेतल्यात. लिंबात भरपूर रस आहे. आता हा लिंबाचा रस पिळणार आहे. लिंबाचा रस, मीठ आणि हळद लावून चिकनला एक दहा मिनिटे मुरत ठेवायचे, म्हणजे चिकनची चव एवढी भारी येते. तर बघा, इथं मी दोन्ही लिंब पिळून घेतल्यात आणि आता ही मिक्स करणार आहे. ह्या चिकनला चांगलं चोळून घेणार आहे, कारण आजकाल बघा चिकनला मटणाला अजिबातच चव नसते. लिंबू पिळलं की चिकनला एकदम भारी चव येते. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटे असंच ठेवायचं. तर बघा, दहा मिनिटं झालेत. आता मी मऊ मऊ पीस एका वेगळ्या प्लेटमध्ये काढते. ह्याचं आपण सुक्क बनवणार आहे आणि जे हाडकाचं पीस आहेत त्याचं लपथब बनवणार आहे. तर बघा, इथं मी दोन्ही चिकन सेपरेट केलं. इथं हाडकाचं आहे आणि इथं मऊ आहे. आता अगोदर आपण मऊ शिजत घालूया. तर इथं मी गॅसवर कढई तापत ठेवली. तेल जास्त नाही घालायचं, फक्त मी दोन चमचे तेल घातले. आणि आता ही चिकन घालायचं. अगोदर थोडंसं असं परतून घ्यायचं. असं तेलात परतून घेतलं की चिकनला अजून चांगली चव येते. एक दोन मिनिट परतून घ्यायचंय तेलात. बघा, इथं चिकनला पाणी सुटायला लागले आणि तेलात पण चांगलं भाजलं या. आता काय करायचं, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि ही चिकन शिजवून घ्यायचं. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही चिकन शिजत घातलंय, दुसरीकडे आपण पातळ चिकन बनवायचंय त्याची तयारी करू. तर बघा, पातळ चिकन बनवायचंय तर मी पातेल्यात बनवणार आहे. आता ह्याला सुद्धा चार पाच चमचे तेल घालते. आपला नाश्ता करायचा चमचा असतो त्या चमच्यानं तेल घातलंय. सुरुवातीला तेल कमीच घालायचं, कारण आपण मसाला भाजून घालणार आहे त्यावेळेस आपल्याला तेल लागतं.
तेल गरम झालं की इथं एक मोठा कांदा चिरून घेतलाय. आता हा कांदा पाच मिनिट फुल गॅसवर भाजून घेऊ. थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघा कांदा असा गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलाय. जास्त नाही गुलाबी करायचा, कच्चाच ठेवायचा. आता हे आपलं हाडकाचं चिकन आहे ती घालायचं आणि ह्याला कांद्यात मिक्स करायचं. आम्ही गावाकडच्या पद्धतीनं असं चिकन बनवतो. शहरातली लोक वेगळ्या पद्धतीनं चिकन बनवतात, डायरेक्ट कुकरमध्ये बनवतात, डायरेक्ट मसाला घालून बनवतात. आमच्याकडं गावाकडं चिकन मटन असं बनवतात. अगोदर असं कांद्यात वापलून घेतात. अंगच्या पाण्यात वापरलं की मटणाला चिकनला चांगली चव येते. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर आपल्याला चांगलंही दहा मिनिटं शिजवून घ्यायचे, कारण ह्याला पाणी सुटतं. तर बघा मी आता तुम्हाला सुक्कं चिकन पण बघा आपण पाणी घातलेलं का तरी पण बघा ह्याला किती पाणी सुटलंय. असं पाणी सुटतं मनानं. आता ही पाणी आटस तोपर्यंत ही चिकन शिजवून घ्यायचंय. म्हणजे आपण ह्याचं सुक्कं चिकन बनवणार आहे. ह्या पाण्यात चिकन शिजतं. गॅस बारीकच करायचा आहे. तर बघा ही जी आपण पातळ बनवणार आहे त्याला पण चांगलं पाणी सुटलंय. आता ही पाणी आटस तोपर्यंत ह्या अंगच्या पाण्यात चिकन शिजवून घ्यायचं, मग गरम पाणी ओतायचं. आणि ही चिकन बघा ह्याच्यातलं पाणी आटलंय. आता फक्त ह्याला तेल सुटलंय आणि चिकन पण चांगलं शिजलंय. बघा चिकन शिजायला वेळ नाही लागत. आता गॅस बंद करायचा आहे. ह्याच्यात गरम पाणी घालूया. हिथं मी पाऊण लिटर पाणी घातलं या. मला जास्त नाही रस्सा बनवायचा, लपथब करायचंय. आता ही बारीक गॅसवर आपण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेऊया. आता आपलं चिकन तसं तर शिजलंयच, पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे म्हणून पाणी घातलंय आपण. आता झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आता आपण ह्या दोन्हींसाठी मसाला बनवूया. तर बघा, मी इथं तीन कांदा घेतलेत मोठं मोठं, आणि ही तीन कांदा मी भाजून घेणार आहे. ही तीन कांदा आपण सुकं आणि पातळ कालवण बनवण्यासाठी वापरणार आहे. आता ही कांदा चांगलं भाजून घ्यायचं. बघा, ही कांदा चांगलं भाजून घेतलेत. त्यानंतर आता मी इथं सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबरं पण थोडं भाजून घ्यायचं. सुकं खोबरं लगेच करपतं बरं का, थोडंसंच भाजायचं, लय नाही भाजायचं. भाजलं की त्याला कसा खमंगपणा येतो. बघा, ही सुकं खोबरं असं भाजून घेतलंय पाठीमागणं पुढणं. तिन्ही सांज झाली, देवाला दिवा लावून घेतला. तिन्ही सांज झाली की संध्याकाळी देवाला दिवा लावावा. घरातल्या सगळ्या लाईटी चालू करून ठेवाव्यात. दारात अंगणात सुद्धा लाईटी चालू करून ठेवाव्यात. आणि बघा माझी नातवंड.
कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुभे.
धनसंपदा विनाशाय ज्योती नमस्तुभे.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
देवा दीपक गाणी मला पाहून बाहेरची लक्ष्मी आत येऊन घरातल्या विडा बिडा बाहेर जाऊ द्या.
बाहेरची लक्ष्मी आत येऊन द्या, घरातली विडापिडा बाहेर जाऊन द्या. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी.
उजेड पडला तुळशी
माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
नमस्कार सर्व देव पाया पाशी.
छान. बघा माझी नातवंड रोज संध्याकाळी अशी शुभंकरोती करतात. आणि आपणच असं पोरांना वळण लावायचंय तरच आपली संस्कृती, आपला धर्म टिकल. आपली पिढ्यानपिढ्या परंपरा पुढं चालू ठेवायची. मुलांना चांगलं वळण लावायचंय. चला पाया पडा. सुखी राहा, सुखी राहा. तर बघा, अगोदर आपण सुक्कं चिकन बनवायसाठी मसाला करून घेऊया. तर मी इथं मुठभर लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात. एक इंच आलं तुकडं करून घेतलंय आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता अगोदर ही वाटून घेऊया. तर बघा, असंही बारीक वाटून घेतलंय. आता ही काढून ठेवूया. आता ह्याच भांड्यात ह्यातला एक कांदा सोलून घ्यायचा आहे.
आता बघा ह्यातला अर्धा हा एक कांदा पूर्ण चिरून घालते आणि ह्यातला अर्धा कांदा चिरून घालते. थोडा काळा भाग पण घ्यायचा, म्हणजे मटणाला पण चांगली चव येते. आणि आता भाजलेलं खोबरं पण चिरून घालायचं. तर भाजलेल्यातलं अर्ध खोबरं मी चिरून घालते. एवढं खोबरं आपण पातळ कालवणासाठी ठेवूया आणि ही खोबरं चिरून घालते. आता ही सुद्धा चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर बघा असं चांगलं बारीक वाटून घेतलंय. आता आपण अगोदर सुक्कं चिकन बनवू. आता ही चिकन एका प्लेटमध्ये काढून ठेवू आणि याच कढईत सुक्कं चिकन बनवू. बघा चिकन चिकन काढून घेतलंय आणि चिकनला सुटलेलं तेल तसंच कढईत ठेवलंय. आता ह्याच तेलात थोडंसं तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा तेलामध्ये ला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा कांदा भाजून घेतलाय. आता आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची आणि ही पेस्टसुद्धा दोन मिनिट भाजून घ्यायची. दोन मिनिट ही सगळं भाजून झालं की आता कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट घालायची आणि ही सुद्धा चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. आमच्या इथं नवरदेव आलाय, त्याच्यामुळं मी काही बोललेलं तुम्हाला आवाज येणार नाही आणि डॉल्बी पण चालू आहे, त्याच्यामुळं मी वायस आवाज देते. तर बघा ही चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालणार आहे आणि टोमॅटोसुद्धा निम्मा अर्धा शिजेपर्यंत असा परतून परतून भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथं मी कांद्या लसणाची चटणी घालणार आहे. चार चमचे चटणी घालणार आहे आणि आता ही चटणीसुद्धा या मसाल्यात चांगली भाजून घ्यायची. मी इथं गरम मसाला घालणार नाही, कारण माझ्या चटणीला गरम मसाल्याची गरज नाही. माझी चटणी एवढी भारी झाली की मी व्हेज भाज्या बनवू किंवा नॉनव्हेज बनवू, भाज्या छानच होत्यात. तर बघा आता हा सगळा मसाला चांगला भाजून घेतलाय. आता ह्याच्यात आपण चिकन घालायचंय. त्यानंतर मीठ घालायचंय. मीठ बेतानच घालायचंय, कारण आपण अगोदरसुद्धा मीठ घातलंय. आणि आता हे चिकन दोन मिनिट चांगलं मध्यम गॅसवर परतून घ्यायचंय.
असं माझ्यासारखं चिकन एकदा बनवून बघा, खायला एवढं भारी लागतं की तुम्ही माझ्या पद्धतीनं चिकन बनवलं तर नेहमी असंच बनवाल. तर बघा, इथं दोन मिनिट चिकन चांगलं परतून घेतलंय, मस्त वास येतोय. आता गॅस बंद केलाय आणि इथं आपलं मस्त असं चमचमीत चिकन तयार झालंय. आता आपण पातळ चिकन बनवूया. पातळ चिकन बनवायसाठी अगोदर आपण मसाला बनवूया. मुठभर सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्यानंतर भाजलेलं जे उरलेलं खोबरं आहे ते असं पातळ चिरून घालायचं आहे. पातळ चिरून घातलं की मिक्सरला पटकन बारीक होतं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर काडासहित घातली. अर्धा इंच आलं चिरून घालायचं आहे. मी आलं चिरते तोपर्यंत तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर माझ्या चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आता ही चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर बघा, ह्याच्यात पाणी न घालता ही चांगलं बारीक वाटून घेतलंय. आता ही काढून ठेवूया आणि याच भांड्यात आपण चटणी वाटून घेऊया. तर आता आपला जो राहिलेला कांदा आहे तो सगळा कांदा चिरून घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यात कांद्या लसणाची चटणी घालणार आहे. आमच्या सातारा भागात चटणी म्हणतात बरं का, कोणाकोणाकडे याला मसाला म्हणतात, काळा मसाला म्हणतात, तिखट म्हणतात. तर इथं मी चार चमचे चटणी घातली, थोडंसं मीठ घातलंय. मीठ आपण अगोदर पण घातलंय. अर्ध टोमॅटो चिरून घालणार आहे. चिकनला टोमॅटो घातलं की चिकनला चव खूप छान येते.
आता ही पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचंय. तर बघा, ही चांगलं वाटून घेतलंय.
तर आता हा मसाला आपण कढईत भाजून घेऊ. कढई चांगली गरम करून घेतली आणि चार पाच चमचे तेल घातलंय. मी चिकनला सुद्धा जास्त तेल नाही घालणार. तेल चांगलं गरम झालं की आलं, लसूण, खोबऱ्याची, कोथिंबिरीची अगोदर पेस्ट घालून घ्यायची आणि ही पेस्ट चांगली भाजून घ्यायची. पेस्ट चांगली भाजून घेतली की आपण वाटून ठेवलेली चटणी घालायची. आणि आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. मसाल्याचा रंगसुद्धा बघा चांगला लाल दिसायला लागलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला या शिजत ठेवलेल्या चिकनमध्ये घालायचा आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे, म्हणजे आपल्या चिकनला रंग चांगला येतो.
आता बघा, ह्याच मसाल्याच्या कढईत मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घालणार आहे. म्हणजे काय होईल, आपल्या कढईला लागलेला मसालासुद्धा ह्या पाण्यात निघून येईल, मसाला आपला वाया जाणार नाही. आणि ही पाणी थोडंसं गरम करून घेणार आहे. आता ही गरम केलेलं पाणी या रश्श्यात घालून घ्यायचं आहे. रस्सा तुम्हाला पाहिजे तेवढा बनवा. आता ह्यो मसाला चमच्यानं चांगला असा मिक्स करून घ्यायचा आणि बारीक गॅस करून ही कालवण आपल्याला चांगलं दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे आपल्या ह्या कालवणाला, रश्श्याला चव पण चांगली येईल आणि रंग पण चांगला येईल. तर बघा, इथं आपलं मस्त असं रश्श्यातलं चिकन तयार झालंय. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता मी गॅस बंद करते. तर इथं आपलं सुक्कं चिकन, पातळ चिकन तयार झालंय. तर बघा, इथं माझा सगळा स्वयंपाक करून तयार झालाय. मस्त असं लपथब चिकन बनवलंय. आणि त्याच्यासोबत सुक्कं चिकन बनवलंय, भात बनवलाय, भाकरी बनवल्यात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर ताईंनो, दादांनो, मस्त असा चिकनचा बेत केलाय. सुक्कं चिकन, लपथब चिकन, भात, भाकरी. तर या सगळ्यांनी जेवण करायला. आता आम्ही पण जेवण करतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.